आपण उन्हाळ्यात बांधू म्हणून. त्यासाठी पैसा पण एक एक रुपया आम्ही जमा करत होतो आणि त्याच्यामध्येच माझा रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा असं बऱ्याच जण वेळेस कमेंटमध्ये आलते की ताई तुमचं घर दाखवा, तुमचं घर बघायचं आहे. आणि मी एक मागेल ते व्हिडिओ पण टाकला होता की त्याच्यामध्ये आमचं बघा हे घर आहे आणि आम्हाला घरकुल असं मिळालेलं नाही. आणि खूप वेळा 2-4 वेळेस फॉर्म भरला त्याचा, पण आम्हाला ती त्या यादीमध्ये नाव आलं नाही आमचं. मग कसं आलं नाही, आम्ही काय असं काय एवढं जागीरदार नाही तर तरी पण आमचं नाव आलं नाही. मग कशामुळं आलं नाही आणि काय झालं काय माहिती. आणि ह्या वेळेस पण भरलाय तर ह्या वेळेस पण आणि तर नाही आलेलं. मग काय झालं असन आणि काय नाही झालं असन. ज्याला गरज असते ना त्याला हे कधीच काम मिळत नाही. आणि ज्याला घरं असतात ना बंगलं बांधलेलं तरी त्यांना घरकुल मिळणार, विहिरीचं मिळणार, खूप म्हणजे काय काय जे सवलती आहेत ना सरकारकडून ते सगळ्या मिळतात. तर बघा हे आमचं घर आहे ही शेतामध्ये. तर आम्ही पत्र्याचा डबा आहे आणि आम्ही इकडं इकडं हे बघा पल्लीकडं सगळं हे जनावराचं आहे आणि इकडं हे पाठीमागं इकडं राहायचं आहे आमचं इथलं. तर मला एवढंच सांगायचं आहे की आमची लेकरं आणि आमचं तर काय आता आयुष्य गेलंच म्हणून समजायचं, पण आमच्या लेकरांचं आयुष्य ह्याच्यात जाऊ नाही असं एवढं तर मला तर वाटतं बघा. मग आता आणि त्यासाठी आहे का ना तुम्हाला वाटतं असेल की ही शेती करतात, एवढी भाजीपाला उत्पन्न काढतात, एवढं सोयाबीनी, कसं असते माहिती आहे का लोकांना आहे का ना फक्त तेवढा पैसा त्याचा आलेला मालाचा दिसतो, पण त्याच्या मागं किती कामं असते तर किती कसं कसं भागवायचं असतं हे फक्त शेतकऱ्याला माहीत असते. आणि पहिली गोष्ट म्हणजे काय की बघा आता असं ठरवलं होतं की आपल्याला घरकुल नाही मिळालं तरी नाही मिळालं, सरकारच्या भरवशावर काय बसायचं नाही आणि काही नाही. तुम्हाला तर माहीत आहे ती वीज पडलेलीमध्ये आमच्याबरोबर किती बेकार घटना झाली होती. त्याच्यामुळे आहे का ना तेव्हा आम्ही ठरवलं होतं की आपल्याला उन्हाळ्यामध्ये 2 तरी रूम बांधायच्या साध्या तरी आपल्या ह्याच्या इटाच्या, कारण का आपले सुरक्षित तरी लेकरं बाळं तर राहतात. ही पत्र्याचं असल्यामुळे आहे का ना कुठं शॉर्ट वायर पडकट झालं, कुठं काय झालं तर सांगा तुम्ही आमचं काय म्हणजे नियम आहे का कशाचा काय कधी होईन ती, असे त्या हिशोबानं आम्ही हिशोब केला होता की आपण उन्हाळ्यात बांधू म्हणून. त्यासाठी पैसा पण एक एक रुपया आम्ही जमा करत होतो आणि त्याच्यामध्येच माझं दवाखान्याचं की एवढा खड्डा झाला त्या दवाखान्यानं की तुम्हाला तर माहिती आहे लातूरला ऑपरेशन केलं म्हणजे तिथं किती पैसे गेले असते आणि किती नाही. फक्त ज्यांचे ऑपरेशन झाले असते आणि ते दवाखान्यात लातूरला गेलेत फक्त त्यांनाच माहीत असेल. असं मी सांगून नाही कळणार की एवढे पैसे गेले तेवढे पैसे गेले, कारण ती योग्य पण वाटत नाही. त्यामुळे मी ते त्याच्यासाठी आहे ना हे आता आमचं घराचं तर ह्या वर्षी पण घराचं काही काम होत नाही आणि देवाच्या आशीर्वादानं तर घरकुल तर झालं तर बरंच झालं. तर फक्त की आता बघायचं आहे की ह्या यादीमध्ये तरी आपलं घरकुलाचं नाव निघतंय का नाही. आणि बघा आता त्या दिवशी काय झालं की इतका मोठा पाऊस आला होता, एवढा मोठा पाऊस आला की आम्हाला बसायला सुद्धा जागे नव्हते आणि इतके पाहुणे रावळे सगळे आलेले. कारण म्हणजे काय झालं आता मला दवाखान्यातून आल्यामुळं तर बघायला तर येतेच ना, त्यामुळे इतका पाऊस आला आणि सगळे इथं इकडं बाजावरच बसलेले होते.
मग जी इकडून पाऊस आला ना, सगळे वसारे असे मध्ये शिरायचे. आणि एक जी मध्ये रूम आहे ती मग आमचं ही बारकं पिले आहे, ती पिल्याला त्याची आई घेऊन बसली होती मध्ये. आणि एवढे तर बसत नाहीत सगळे. तर इथं बघा, इकडं सगळे तशी लेकरं बसलेली होती मध्ये बाजावर. हे असं.
तर बघा आता खरंच पाऊस आल्यावर घर नसल्यावर कसे हाल असतात हे थोडं तुम्हाला पुढं कळन. एवढा जोरदार पाऊस आला होता आणि बघा आमचे कसे हाल झाले. अशी बसायला सुद्धा जागा राहिली नाही, इतकं पाऊस जोरदार आला आणि वारं सुटलं आणि सगळं निम्मं तर सगळं घर ओलं होऊन बसलं आणि त्यात त्यात पाहुणं रावळं आलेले. तर खरंच बघून तुम्हाला खरं परिस्थिती कशी हे समजनच बघा. आणि त्यातले त्यात पाहुणं रावळं आलेलं आणि मोठा पाऊस यावा मग तर काय सांगायचंच काम नाही. पण तरी पण दिवस काढावंच लागते त्याच्यात, कारण का घरकुलच मिळालं नाही त्याला आता काय करायचं. कळण माझा व्हिडिओ तर पावसाला कुणीकड कुणीकड तर खरंच ह्यांची पावसाळ्यात घर बसायला नाही ह्यांना. बघून आपला दिलं घरकुल तर बरं झालं. बघा आता समोर कसं आहे ते.